नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या पुढील भागात आपल्याला खूपच धमाकेदार ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर प्रेक्षकांनो, मालिकेत आपल्याला पाहायला मिळतं काव्या, पार्थ, जीवा, नंदिनी चौघेही आता फिरायला जाण्यासाठी निघाले असतात. चौघेही खूपच आनंदी असतात. ते पहिल्यांदाच सोबत फिरायला जाणार होते, त्यामुळे आता सगळे आपापला बॅग भरत असतात. तेव्हा काव्या पार्थला म्हणत असते, आपण पहिल्यांदाच कुठेतरी फिरायला चाललोय आणि मनापासून फिरायला जातोय. तेव्हा पार्थ म्हणतो, हो ना, तुम्ही पहिल्यांदा माझ्यासोबत कुठेतरी फिरायला येत आहे, आपण यावेळेस खूपच धमाल करूया, असं आता ते बोलत असतात. तेव्हा आता काव्या विचार करत असते की मागच्या वेळेस आम्ही सगळे फार्महाऊसवर जीवाचा बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी गेलो होतो, तेव्हा मला जीवाचं आणि माझं एकमेकांवर प्रेम आहे आणि आम्हाला पुन्हा एकत्र यायचं आहे असं सांगायचं होतं. पण यावेळेस आता मी पार्थला जीवाचा भूतकाळ होता आणि तुम्हीच माझं वर्तमान आणि भविष्य असणार आहे हे सांगायचं आहे. मला आमच्या नात्यामध्ये कोणत्याही प्रकारचा गैरसमज नकोय आणि नात्याची सुरुवात ही विश्वासापासून होते आणि आम्हाला आमच्या नात्यातील विश्वास हा बळकट असायला हवाय. त्यामुळे यावेळेस मी त्यांना हे नक्कीच सांगणार असं आता काव्या ठरवत असते. तर आता इकडे जीवा आणि नंदिनीही त्यांच्या बॅगा भरत असतात. तर आता चौघेही छान असे तयार होऊन घरच्यांना सगळ्यांना बाय बाय करून फायनली फिरायला जायला निघालेले असतात. ते सगळे एकमेकांसोबत आनंदात असतात. तर इकडे लाम्या आणि वसुंधरा दोघेही काव्या आणि जीवाच्या भूतकाळातील पुरावे शोधण्यासाठी प्रयत्न करत असतात. तर आता काव्या, पार्थ आणि जीवानंदिनी चौघेही पहिले मंदिरात जातात आणि देवाचे दर्शन घेतात. तेव्हा आता काव्या देवाला म्हणत असते, देवा, मी पार्थला माझा भूतकाळ सांगणार आहे, प्लीज मला हे सांगण्यासाठी मदत कर आणि माझी साथ दे या सगळ्यामध्ये. तर आता जेव्हा नंदिनी आणि काव्या, पार्थ, जीवा चौघेही एका रेस्टॉरंटला थांबलेले असतात, तेव्हाच आता चौघेही गप्पा मारत असतात. तेव्हा काव्या जीवाला 5 मिनिटे साईडला घेऊन म्हणते की आज मला पार्थला आपल्या भूतकाळाबद्दल सगळं काही सांगून टाकायचे आहे आणि ते सांगण्यासाठी तू माझ्यासोबत येणार आहेस. तेव्हा जीवा म्हणतो, तुझं काही डोकं बिकं फिरलंय का? आता सगळं काही चांगलं आहे आणि मला पुन्हा काही प्रॉब्लेम नकोय, त्यामुळे तू आता शांत राहा, कोणाला काहीही सांगायचं नाही. तेव्हा काव्या सांगत असते, जीवा, हीच वेळ आहे, आपण आता पार्थला आणि नंदिनीताईला सांगायला पाहिजे, नाहीतर हे सगळं आपल्या हातातून निसटून जाईल. तुला माहिती आहे ना, ते गुरुजींनी जे काही सांगतात ते कायमच खरं होतं आणि त्या गुरुजींनी आता भविष्यवाणी केली आहे की आपण अधुरा सत्य पूर्ण करायचं आहे, म्हणजेच आपण आपला भूतकाळ पार्थला आणि नंदिनीताईला सांगायची वेळ आली आहे. जीवा, प्लीज तू समजून घे, नाहीतर आपलं सगळं काही चांगलं चालू असलेलं आयुष्य एका क्षणात विस्कटून जाईल. तेव्हा आता जीवा म्हणतो, बरं ठीक आहे, तू म्हणतेस तर मग आपण आधी पार्थ दादाला सांगूया. तर आता काव्या आणि जीवा पार्थला सगळं काही सांगायचं असं ठरवतात. जेव्हा नंदिनी आराम करण्यासाठी आणि फ्रेश होण्यासाठी रूममध्ये जाते, तेव्हा जीवा आणि काव्या पार्थला सगळं काही सांगून टाकायचं असं ठरवतात आणि त्याला एकट्यात घेतात आणि त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत असतात. पण आता पार्थ चांगलाच खुश असतो. तो पहिल्यांदाच काव्यासोबत बाहेर फिरायला आलेला असतो, त्यामुळे त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद होता.
तेव्हा आता काव्या पार्थला म्हणते, पार्थ, मला तुम्हाला काहीतरी खूप महत्त्वाचं सांगायचे आहे आणि यामुळे तुमच्या चेहऱ्यावर कदाचित आनंदही जाऊ शकतो, पण हे सगळं आता तुम्हाला सांगणं खरंच मला खूप गरजेचं वाटतंय आणि म्हणूनच तुम्हाला हे सगळं सांगते. पार्थ, मी अनेक वेळेस तुम्हाला माझा भूतकाळ सांगण्याचा प्रयत्न केलाय, पण आपला कधीच तो टॉपिक कंप्लीट झाला नाही. तेव्हा आता पार्थ म्हणतो, ते सगळं खरं आहे, पण तुम्ही आता इथे जीवाला का घेऊन आला आहात? आपल्या दोघांतला विषय आहे, आपण इथे नंतरही बोलू शकतो. तेव्हा आता काव्या म्हणते, इथे जीवा असणंही तितकंच गरजेचं आहे, कारण आपल्या दोघांमधला नाही तर तिघांमधला प्रश्न आहे. तेव्हा आता पार्थला काहीच समजत नाही ती काव्या नेमकं काय बोलते. तेव्हा पार्थ म्हणतो, म्हणजे काय? तेव्हा काव्या म्हणते, म्हणजे माझ्या पास्टमध्ये जीवाच होता. तेव्हा पार्थ म्हणतो, तुम्ही जरा समजेल असं बोलता का? मला तुमचं बोलणं काहीच कळत नाहीये. तेव्हा जीवा म्हणतो, दादा, तू फक्त ती जे काही सांगते ते शांतपणे ऐकून घे आणि समजून घेण्याचा प्रयत्न कर. तेव्हा आता काव्या म्हणते, मी तुम्हाला डायरेक्ट सांगते, माझं लग्ना अगोदर माझ्या आयुष्यात एक मुलगा होता आणि तो दुसरा तिसरा कोणी नाही तर तुमचा धाकटा भाऊ जीवाच होता. आपल्या लग्ना अगोदर आम्ही दोघे एकमेकांवर जीवापाड प्रेम करत होतो, पण तुमच्या आणि नंदिनीताईच्या लग्नामध्ये जो काही गोंधळ झाला त्या गोंधळामुळे आमच्या दोघांचीही आयुष्य एका क्षणात बदलून गेली. आम्हा दोघांनाही एकमेकांशी लग्न करायचं स्वप्न बघितलं होतं, पण ते अचानक तुटून माझं लग्न तुमच्याशी झालं आणि त्याचं लग्न माझ्या बहिणीची नंदिनीताईशी झालं. हे सगळं ऐकल्यावर आता पार्थला खूप मोठा धक्का बसतो. त्याला काय बोलावं तेही सुचत नसतं. ते तो जीवाला म्हणतो, जीवा, हे सगळं खरं आहे का? तेव्हा जीवा म्हणतो, हो दादा, हे सगळं खरं आहे. त्यामुळेच लग्नानंतर मला आणि काव्याला मूव्ह ऑन व्हायला इतका टाईम लागला, कारण आम्ही दोघेही सतत एकमेकांच्या डोळ्यासमोर होतो. पण दादा, आता तसं काही नाहीये. मी माझ्या आयुष्यात खरंच खूप पुढे निघून गेलोय. मी नंदिनीसोबत खुश आहे आणि काव्याही तिच्या आयुष्यात तुझ्यासोबत पुढे गेली. त्यामुळे तू कोणत्याही प्रकारचा गैरसमज न करता तिला समजून घे. काव्याला तुमच्या दोघांच्या नात्याला खऱ्या अर्थाने सुरुवात करण्याआधी आमचा भूतकाळ तुला सांगावा इतकीच तिची इच्छा होती. त्यामुळेच आम्ही तुला हे सगळं सांगितलं, जेणेकरून तुला दुसरं कोणाकडून तर समजलं तर तुझा तिच्याबद्दल आणि माझ्याबद्दल काही गैरसमज व्हायला नको आणि त्यामुळेच आम्ही तुला हे सगळं सांगितलं. तेव्हा आता काव्या म्हणते, हो पार्थ, आणि आता खरंच माझ्या आयुष्यात आणि माझ्या मनात फक्त तुम्हीच आहात. आता तुम्हीच माझं वर्तमान आणि भविष्य असणार आहे. पार्थ, तुम्ही मला माझ्या भूतकाळासोबत स्वीकाराल का? तेव्हा पार्थ म्हणतो, काव्या, आपलं लग्न ज्या दिवशी झालं मी तुम्हाला मनापासून स्वीकारलं होतं. त्यामुळेच तुम्ही जसे आहात तशा माझ्या आहात. काळजी नका करू, मी कायम तुमच्या सोबत आहे. पार्थच्या तोंडून हे ऐकताच काव्य जीवासमोरच पार्थला घट्ट मिठी मारते. तर जीवा त्या दोघांकडे मनापासून दोघांसाठी खुश असतो. तर इकडे मात्र वसुंधरा आणि रम्या जे काही पुरावे सापडत आहे त्यावर काव्या आणि जीवाने आत्ताच पाणी सोडलेले असतात. तर प्रेक्षकांनो, मालिकेत असा ट्विस्ट आला तर तुम्हाला पाहायला आवडेल.